कुर्ले बघा काय मस्त भरीव कुर्ले असत, ते जड असत. हलके कुर्ले असतात ना ते पोले असतात आणि अशी. नमस्कार मंडळी, मी हाडलंय आज कुर्ले. तर माका कुर्ले हे बरे ताजे फडफडीत गावलेत आणि बरे असे घसघशीत असे मोठे असत हे कुर्ले. तर हे कुर्ले मी काय करतोय, साफ करून घेतोय आणि मोठे मोठे असत त्यांचो झणझणीत असो रसो करतोय आणि लहान लहान असत ते बारीक करतोय आणि ते मसाला फ्राय करतोय, म्हणजे मसाल्यात घालून भाजी कोकणी पद्धतीत असा हे आम्ही याचा सगळा करतले. आणि साफ आधी पहिले साफ करून घेतोय. चला तर बघूया साफ करताना. कुर्ले बघा काय मस्त भरीव कुर्ले असत, ते जड असत. हलके कुर्ले असतात ना ते पोले असतात आणि अशी जड कुर्ली होई मग ती आतमध्ये मांस तिचा भरलेला असता. ग कुर्ले खातलो बसा थंय बसा, मागीर घालतले. हा हो, दाताक नाही लागायचे ते. हे मासे हाडूया. असे हे डेंगले काढून घ्यायचे याचे. आधी मी सगळे डेंगले काढून घेतोय, त्याचे काढलेले होते.
हे बघा, मोठ्या कुर्ल्यांचे असे दोन मी तुकडे करून घेतले. कुर्ले तसे कडक नसतात, समुद्राचे असतात, ते मऊ असतात. आणि हे कुर्ले आता असे भरपूर मरतात आणि ह्या कुर्ल्यांका चव पण बरी असता आणि जास्त त्याची चव उतरण्यासाठी असे हे बारीक करून घ्यायचे. जेव्हा पौर्णिमा असताना त्या टायमाक हे कुर्ले पोकळ जातात आणि आताशे बरे भरीव असतात. कुर्ले मी साफ करून स्वच्छ धुवून घेतलं आणि ते मी दोन भाग करून घेतले त्या कुर्ल्यांचे. तर एक भाग असा ना त्याचो मी रसो करतलोय आणि एक भाग असा त्याची मी भाजी करतलोय. मी आता हे दोन भाग करून घेतले, ते मी कसे घेतलं ते तुमका दाखवते. तर हे कुर्ले असत ना, त्याचे दोन भाग केलं, ते मी भाजीत जास्त वापरतले कांदो टोमॅटो घालून. आणि ते बारीक बारीक पाय असतात ना, ते पुढची टोका असतात ते टाकून द्यायची. हे बघा, ही जी पुढची टोका असतात ना ती काढून टाकायची आणि ह्या मागचा असताना त्याच्यात मांस असता. मी अशा प्रकारे हे सगळे हे पाय असे काढून घेतलं. त्याच्यात दोनच डेंगे टाकलंय मी भाजीच्या ह्याच्यात. आणि ह्याची मस्तपैकी कांदो टोमॅटो कोथिंबीर भाजको मसाला घालून भाजी करतलय. आणि त्याच्यानंतर मी हे रशासाठी घेतलंय. तर रशासाठी मी थोडेसे दोन तुकड्याचे कुर्ले घेतलं आणि हे जास्तीत जास्त डेंगे असत हे. हे डेंगे मी का घेतलं तर मी झजरून ह्या काहीच घालूचे नाही रशात. हे बघा, थोडे पाय आणि जास्तीत जास्त सगळे डेंगे असत, तर हे झजरून घालचे असतात. तर ह्या कुर्ल्यांचे नाही झजरून घातले तरी चालतात. हे आपण अख्खे असे रशात टाकायचे, या सगळा फोडणीक टाकायचा. का ह्यांचो रस असा ना तो आपणच त्या रशात उतारता. हे बघा, आणि खाऊक जरा बरे पडतं तोडून. अशा प्रकारे मी ह्याचो रसो बनवतलय.
मी घेतो ह्या कुर्ल्यात तेल घालून. कुर्ल्याच्या रशासाठी ह्या मी भाजण करून घेतले आणि पाट्यावर वाटलंय कांदो खोबरा. त्याच्यानंतर ह्या जाडा मीठ असा, आला लसूण पेस्ट असा, मालवणी मसालो, हळद, लाल तिखट, खडे मसाल्याची पावडर, कोकमा, कोथिंबीर आणि फोडणेक कांदो. मी फोडण्यासाठी तेलात कांदो टाकतोय. त्यात आला लसूण पेस्ट टाकतोय. आता मी जितक्या करतलोय रसो करतलोय तितक्या मी चवीक मीठ टाकतोय कांद्यात. मी आता ह्याच्यात हळद टाकतोय. त्याच्यानंतर मी लाल तिखट टाकतोय. मालवणी भाजको मसाला घालतोय. गरम मसाल्याची पावडर मी नंतर टाकतोय. मी आता ह्याच्यात वाटण घालून घेतो. हे मी मागसून सगळे कुर्ले म्हणजे रसो मी अजून आधी उकळवून घेतलंय आणि त्याच्यानंतर हे कुर्ले डेंगे जे काय होते ना बारीक केले ते टाकलंय. मग असा केला ना काय ती कुर्ल्याचा जो रसो असता तो फुटणार नाही. आणि आधी तुम्ही जर फोडणे घातलात कुर्ले मसाले बिसाले घालून जर पहिले कुर्ले फोडणे घातलात तर ते रसो जो असता ना तो फुटलो जाता. हे आता बरे उकळून घ्यायचे, म्हणजे आमटी जी रसो असता तो उकळून घेऊ आता बरोबर. हेका आता कड इलो.
मी आता ह्याच्यात एक चमचो गरम मसाल्याची पूड टाकून घेते. अशी मागसून टाकायची, मग त्याचो वास बरो रावता. आधी तुम्ही फोडणीक घालताना जर गरम मसाल्याची पावडर टाकला तर त्याचो काय उपयोग जाणार ना, त्याचो वास पूर्ण जाता. असा मागसून जर टाकला त्याच्यात गरम मसाल्याची पावडर ना, त्याचो वास बरो लागता. कुर्लेचो रसो झालो. मस्त लाल भडक रसो, असो पातळ रसो. आमच्या कोकणातलो रानमेवो हे बघा, हेंका म्हणतात चापरा. तर ही लाल भडक बघा कशी आणि हिरवट दिसतात ती ही चापरा. ही चापरा खाव येवचा लागताला तुमका खंय कोकणात. कोकणात इल्याशिवाय ही चापरा तुमका मिळायची नाही. आम्ही लहान असताना शाळेत जाऊ तेव्हा ह्या चापऱ्याचा झाड दिसला काय अगदी आमच्या पोरींचो कळपच्या कळप ह्या चापरांकडे जीव घालय. आणि ही हिरवी चापरा सुद्धा आम्ही चावण खाव. ही चापरा मस्त लागतात, आंबट आंबट आणि गोड. हा, मी आता घेतो कुर्ल्यांची भाजी करून. त्यासाठी ही कढई ठेवली. मी आता ह्या कढईत तेल घालून घेते. मी ह्यो कांदो आता ह्याच्यात भाजूक टाकतो. मी ह्याच्यात टाकतोय लसूण पेस्ट. मी आता घेतो ह्याच्यात टोमॅटो टाकून. वारा काय मस्त सुटला, चुलीर आग पण राहणार नाही आणि धूर सगळं वाऱ्यान पसरता आणि डोळ्यात बसता. हे बघा काय मस्त वारा सुटला, थंडगार. फॅनची अजिबात गरज नाही आहे, मस्त वारा सुटता. मी ह्याच्यात आता बारीक मीठ टाकते. मी आता ह्याच्यात टाकते हळद, त्याच्यानंतर लाल तिखट आणि ह्यो भाजको मसाला. आता ह्या सगळ्या टाकून घ्यायचा. मी ह्याच्यात थोडासा पाणी घालून घेते. ह्याच्यात मी टाकते 4 सोला. मी ह्याच्यात टाकते कोथिंबीर.
हे कुर्ले आणि डेंगे मी याच्यात आता घालून घेते. अशी भाजी केली का मस्त अगदी लागता. चुलीवर अशी आग पेटवून अशा पद्धतीत जर करूक जाशाल तेका चुलीवर लाकडा लावून केलेल्याची आगीवर वेगळीच एक चव असता. की आपण जेव्हा गॅसवर करतो ना तेव्हा ती चव म्हणजे लागणार नाही आमका. म्हणजे चुलीवर जर आम्ही करून खातो ना तर इतक्या मस्त लागता ना, कशी काय ती चव उतरता त्या चुलीवरच्या जेवणात ती कळना नाही. खरोखरच चूल ही कधी विसरता कामा नये, कधीतरी चुलीवर जेवण करून खावचा. हे कुर्ले तुम्ही जर बंदरावर गेलात ना तर तुमका भरपूर आता असे कुर्ले गावतात. आता हो सीझन कुर्ल्याचो असता. तुम्ही म्हणतालात का उन्हाळो चढावलो किंवा उन्हाळो असा खूप गरम जाता म्हणून कुर्ले खाता कामा नये, असा काय नाही. आपल्या शरीराची आपण काळजी घेऊ होई आणि प्रत्येक गोष्टीचो आस्वाद घेऊ होयो. मी ह्याच्यात टाकतोय कोथिंबीर. आधी मी कोथिंबीर टाकलं, कोथिंबीरीन चव बरी येता आणि भाजी आता शिजली, पटकन होता. कुर्ले हे असे जास्त वेळ उकडाक लागणार नाही, कारण ही कुर्ली कडक नसता. आमची गावठी कुर्ली असता होळातली ना, ती कडक असता, ती जरा शिजाची लागता जास्त. आणि ह्याचा असा काय नाही, ही कुर्ली बरी असता, चवीक पण बरी असता आणि करूक पण बरी असता. आता ही भाजी तयार झाली, मी उतरून घेते. काय सुंदर असो घमघमान सुटलो वास कुर्ल्यांचो. एका हॉटेलात जर तुम्ही ही डिश मागवला तर कुर्ले मसाला म्हणान मागायची डिश असता. म्हणजे ह्या डिशची किंमत जास्त घेतात कुर्ले मसाला म्हणा. हे आपण जर कुर्ले हाडून जर अशी बनवली मसाले डिश तर मी त्याका भाजी म्हटलंय. या तर मंडळी, मी केलंय समुद्राच्या कुर्ल्यांची झणझणीत अशी रश्श्याची थाळी. तो झणझणीत रसो असा आणि कुर्ल्यांची भाजी केलंय मी. तर तुम्ही पण जेवूक या. मी आता ह्या जेवून घेतलं. आणि ह्यो व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.